महात्मा फुले, बी पी मंडल यांच्या प्रतिमेचे या ठिकाणी आपण पूजन करून त्यांना अभिवादन करणार आहोत. पारतंत्रात अडकलेल्या मराठी या बागेला पाणी दिलं आणि त्याची फळं आज आपण चाखत आहोत. अशा या महामानवांना प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक.
नीती परंपरेपासून ते आजतागायत या देशामध्ये चालू झालेली असलेली आपल्याला निदर्शनास येते. आज तुम्ही म्हणा भले.
संविधानाचा अमृत महोत्सव वर्ष औचित्य साधून पिछडा ओ.बी.सी संघटना नांदेडच्या वतीनं हा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे आणि ओबीसीच्या काही नेत्यांचा, कार्यकर्त्यांचाही सन्मान झालेला आहे. तर गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार आपण ऐकलाय की ओबीसीचा काय मेरिट आहे. शंभर पैकी शंभर गुण घेणारे ओबीसीत आहेत, पण अनेक जण आरक्षणाचा लाभ उठवतात आणि हे गुणवंत नसतात, कमी टक्क्यावर लागतात, असा जो आरोप होतोय तो आमच्या गुणवंत विद्यार्थ्याच्या पर्सेंटेजनं इथं खोडून काढलेला आहे. म्हणजे एम बी बी एसचा मेरिट असेल, एम एसचा मेरिट असेल, डेंटलचा असेल, अगदी एम पी एस सीचा सुद्धा मेरिट असेल, हा ओबीसी ओरिजिनल भारतीय कम्युनिटी आहे, ज्यांना नांगराचा शोध लावला, मडक्याचा शोध लावला, हे सगळे घरं बांधायचं काम करतात, हे वैभव उभा केलं ते ओबीसीने उभा केलेलं आहे. पण खरा मालक आज बेजार आहे. आता त्या मालकाला जाग आली पाहिजे की आपण या देशाचे मालक आहोत आणि हे आपली सत्ता या देशावर आमची आली पाहिजे. आम्ही संख्येनं साठ टक्के आहोत, याचं याचं आकलन ओबीसी समाजाला आलं पाहिजे. राजकीय शहाणपणा येऊन आमची गुणवत्ता तर आहेच, सायंटिस्ट आहेत, संशोधक आहेत. नांगराचा शोध लावणे म्हणजे लाकडापासून नांगर करणे, कुठं शिकला होता? न शिकता, शिक्षण न घेता केलेलं काम आहे. म्हणजे एवढी गुणवत्ता या ओबीसी मध्ये आहे. परंतु आमचा ओबीसी समाज आपली सत्ता सोडून देऊन आपल्याच धंद्यात मशगूल आहे. आता धंदा कमी करावं आणि सत्तेची चाबी, सगळ्या प्रश्नाची चाबी, या देशाची चाबी आपल्या हातात घ्यावं, असंच या ठिकाणी मी निवेदन करतो. धन्यवाद.